औरंगाबादचा विषय आहे, हा सॉरी, संभाजीनगरचा विषय आहे.
संभाजीनगरचा. हा,
काय सांगाल, मोर्चा आहे आज, तुम्ही आता भाष्य केलंय.
संभाजीनगरमध्ये आज जो हंबरडा मोर्चा निघतो, मी कालही सांगितलं, हे लो शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला नाही, तर जे ज्या पद्धतीने शेतकरी आक्रोश करतोय, ज्या <clears throat> ज्यांचं अतोनात नुकसान झालेले, घरं गेलेले आहेत, गुरं ढोरं गेलेले आहेत, काही लोकांचे जीव गेलेत, ते हंबरडा कसा फोडतायत याचं चित्रीकरण किंवा त्याच्याबद्दलचं प्रदर्शन करायला हे आलेलं. तुम्हाला हा मोर्चा काढण्यापेक्षा शेतकऱ्याचे अश्रू पुसणं महत्त्वाचं होतं, त्यांच्या बांधावर जायचं ताकद ठेवली पाहिजे होती. आणि तुम्हाला कधी कधी कुणाला मदत केलेली नाही, परंतु ह्या काळात तरी का होईना त्यांनी मदत केली पाहिजे होती. आता मोर्चा काढलाय, भाषणं करतील, सरकारवर टीका करतील, असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, हे असताना काही करत नव्हते. हे कॅबिनमध्ये म्हणजे घरी बसायचे आणि सरकार चालवायचे. आता ते तेवढंच काम करणार, राहिले साहिले तर एकनाथ शिंदे साहेबावर थोडं एक दोन टोमणे मारणार आणि पुन्हा विमान धरणार, मुंबईकडे रवाना. हा हा मोर्चा आहे त्यांचा. हा एक इव्हेंट होता, या इव्हेंटशिवाय याला कोणताही अर्थ नव्हता.
बरं, शिंदे शिंदे सेनेशी जुळवून घ्यावं.
सर, आपण सत्तेत आपण सत्तेत आहात आपण सत्तेत आहात. सध्या लाडक्या बहिणीला तुम्ही हप्ता वितरित केला आहे, पण ते सामाजिक विभागाचा न- जो निधी वळवला आहे त्याच्यावरती सा- सामाजिक विभागातल्या त्या घटकांना परिणाम होणार नाही.
नाही नाही, आता हे जे काही अडचणीचा भाग जो आहे, आता आम्ही जी योजना जाहीर केलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, यासाठी प्रत्येक खात्यातून पैसे काढलेले आणि हा आताच नाही, दर महिन्याला माझ्या खात्यातून पैसे जातात, दर महिन्याला जातात चारशे दहा कोटी रुपये. म्हणून आता त्या बहिणीला वाऱ्यावर सोडता येत नाही, ती योजना आम्ही बंद करू शकत नाही, म्हणून हा पैसा आता तिकडे वळती होणार आहे.
सर, शिंदे सेनेशी जुळवून घेऊ पण राष्ट्रवादीशी नाही, असं भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, फडणवीसांकडे त्यांनी मांडलंय.
शिवसेना भाजपची युती ही पारंपरिक होती आहे, परंतु कोणत्याही पदाधिकाऱ्याने, राष्ट्रवादी पक्ष आज तुमच्या बरोबर आहे, सत्तेमध्ये आहे, अशा वेळेला असे विधानं करणं करू नये, जाहीर पद्धतीने बोलू नये. जे काय तुम्हाला बोलायचं असेल तुमच्या नेत्यांकडे बोला. नेते लोक जे काय आहेत, मग त्यात देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, अजितदादा असतील, हे ठरवतील ना, त्यांना तो आम्ही अधिकार दिलेला आहे. म्हणून इतरांनी वक्तव्य करून पुन्हा अडचणी निर्माण होईल असं करू नये, असं माझं मत आहे.
काही युती महायुती म्हणून निवडणूक लढवायची, मात्र छळकपट होत आहे, असं काही तुमचं म्हणणं होतं, काय नेमका उद्देश काय?
ह्या सगळ्या निवडणुका हो सगळे, म्हणून म्हणून मी म्हणतो काही लोकांना जे काही युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा आहे त्या त्यांच्यापासून आता सावध राहिलं पाहिजे, त्यांना थोडीशी जरब दिली पाहिजे. हीच काल माझी बोलण्याची भूमिका होती आणि आजही त्या भूमिकेत मी ठाम आहे.